बेळंकी ते सिद्धेश्वर मंदिरात एरंडोली मतदारसंघातील भाजप उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ. श्री सिद्धेश्वराला स्मरून सांगतो, बेळंकीच्या पाण्याचा प्रश्न कायमचा निकालात काढणार माननीय तानाजी पाटील. शिवलिंग शिवाचार्य स्वामीजींनी दोन्ही उमेदवारांना दिला विजयासाठी आशीर्वाद. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपचे उमेदवार सौ जयश्रीताई पाटील व पंचायत समिती गणाचे उमेदवार सौ ललिता कोरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ बेळंकीतील श्री सिद्धेश्वर मंदिरात करण्यात आला. मंदिराचे मठाधिपती श्री शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी व इतर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सलगरे बेळंकी येथील शेकडो ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. उपस्थित जनसमुदायासमोर बोलताना तानाजी पाटील म्हणाले, सिद्धेश्वर देवाला स्मरून सांगतो की बेळंकी गावात नेहमीचा भेडसावणारा पाण्याचा प्रश्न लवकरच निकालात काढणार. यावेळी श्री पांडुरंग कोरेसर, संताजी गायकवाड, नेताजी गडदरे, तानाजी पाटील, जयश्री पाटील व शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी या सर्वांनी आपले मनोगते व्यक्त केली. पाहूया सौ जयश्रीताई पाटील बोलताना म्हणाल्या.
खरं सांगायचं जर सलगरेला आपण मंगल कार्यालयासाठी निधी जो आणला तिथं त्यांनी विरोध केला. आणखीन पहिल्या वर्षीचा निधी हिनं जास्त आणलाय, मग पुढच्या वर्षी काय करतील हे त्यांना कळून चुकलं आणि त्यांना ते कामं करता येत नाहीत म्हणून त्यांनी विरोध करायचं चालू केलं. आणि मग पुढच्या वर्षी कसं झालं, तुम्ही एकतर विरुद्ध पक्षातून असूनसुद्धा एवढा निधी गेला आणि तुमच्या गावातून विरोध होतोय म्हणून आम्हाला पुढच्या वर्षीपासून निधी कमी पडला, नाहीतर त्यांनी विरोध केला नसता तर त्या पाच वर्षातच आपली किती कामं झाली असती.
जसा सलगरमधला पाणीपुरवठ्याचा कायमचा विषय संपवला तसा कायमचा विषय या बेळंकी गावच्या पाणीपुरवठ्याचा या ठिकाणी संपल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही ग्वाही या सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये देतो. मी थोडासा धार्मिक प्रवृत्तीचा माणूस आहे आणि कुठं काय बोलावं याचं चांगलं भान असतं. देवाच्या दारात बोलायचं म्हटलं तर ते पेलवावं पण लागतं आणि ते पेलवायची कॅपॅसिटी माझ्यामध्ये आहे, म्हणून आज आप्पाजीच्या साक्षीनं या सिद्धेश्वर मंदिरामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये बेळंकीचा पाणीपुरवठ्याचा विषय कायमस्वरूपी निकालात काढण्याचं काम या ठिकाणी भविष्यकाळ भविष्यकाळामध्ये केल्याशिवाय राहणार नाही.
आणि अशा प्रकारचं नेतृत्व तानाजी आप्पाचं आहे असं वैयक्तिक माझं मत बनलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या पाठीशी मी त्या राहण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. कारण मी प्रसंग सांगणार नाही, पण एक प्रसंग असा आला एका दिवसात त्यांनी तो त्या प्रसंगातून मला बाहेर काढलेला आहे, हे सांगायचं नाही. आणि असं प्रसंगाला धावून येणारा माणूस हा तानाजी आप्पा आहे. दुसरी गोष्ट, तानाजी आप्पा आता कुणाच्या पाठीमागे उभे आहेत? ज्या मानवानं किंवा ज्या आमदारानं बेळंकीचा चेहरामोहरा बदलला, इतका निधी आपल्याला उपलब्ध करून दिला, त्यांच्याच ते पाठीमागं आहेत आणि त्यामुळं आपल्याला तिथं उभं राहायचं आहे. मी बेळंकीतल्या तमाम सगळ्या नागरिकांना आणि महिलांना विनंती करतो, एक वेळ तुम्ही ग्रामीण रुग्णालयाची इमारत चालू आहे तिथं आत त्या इमारतीत जाऊन बघून या. भारती विद्यापीठामध्ये गेल्यासारखी इमारत तिथं उभी राहिलेली आहे. याचं सर्व श्रेय आपल्याला आमदार सुरेश भाऊ खाडे यांना द्यावं लागेल.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.